नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवी स्कॉलरशिप गणित 2026, घटक 6 भूमिती, उपघटक 33 आकृतीबंध स्वाध्याय. प्रश्न नंबर 1, 1 ते 100 मध्ये 2 अंकी चौरस संख्या किती आहेत? मित्रांनो, चौरस संख्या म्हणजे वर्गसंख्या. बघा आता 1 ते 100 पर्यंतच्या वर्गसंख्या मी या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64, 9चा वर्ग 81 आणि 10चा वर्ग 100. आपला प्रश्न आहे 2 अंकी चौरस संख्या. 1 ते 100 मध्ये 2 अंकी चौरस संख्या 1, 2, 2 अंकी बघायच्यात, 1, 2, 3, 4, 5 आणि 6, एकूण 6 चौरस संख्या आहेत 2 अंकी. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 6. प्रश्न नंबर 2, पुढीलपैकी कोणती संख्या त्रिकोणी संख्या नाही? मित्रांनो, पर्यायामध्ये जर बघितलं तर पर्याय क्रमांक 1 आहे 10, पर्याय क्रमांक 2 15, पर्याय क्रमांक 3 36 आणि पर्याय क्रमांक 4 42. मित्रांनो, या ठिकाणी मी काही त्रिकोणी संख्या लिहिलेल्या आहेत. आता त्रिकोणी संख्या म्हणजे काय, तर ज्या संख्या त्रिकोणी रांगोळीच्या मांडणीच्या स्वरूपात लिहिता येतात त्याला आपण त्रिकोणी संख्या म्हणतो. बघा, पहिली त्रिकोणी संख्या आहे 1, त्यानंतर आहे 3, त्यानंतर 6, 10, 15, 21, 28, 36 आणि 45. मित्रांनो, पर्याय क्रमांक 4 मध्ये जर बघितलं तर 42, 42 ही त्रिकोणी संख्या नाहीये. 36 नंतर येणारी पुढची त्रिकोणी संख्या आहे 45. म्हणजे कोणती संख्या त्रिकोणी नाही तर पर्याय क्रमांक 4. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 42. प्रश्न नंबर 3, 1, 5, 10, 16 आणि पुढे आहे प्रश्नचिन्ह. मित्रांनो, 1 नंतर 5 आहे, नंतर 10, नंतर 16 आणि 16 नंतर मित्रांनो प्रश्नचिन्ह आहे. तर प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या आपल्याला ओळखायची आहे. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो कोणता आकृतीबंध तयार होतो तो आपल्याला सांगायचा आहे. बघा आता 1 ते 5 मध्ये कितीचं अंतर आहे, 2, 3, 4 आणि 5, 4चा फरक आहे. 5 ते 10 जर म्हटलं तर 6, 7, 8, 9, 10, 5चा फरक. त्यानंतर 10 ते 16 म्हणजे 6चा फरक. बघा 4चा फरक, 5चा फरक, 6चा फरक, म्हणजे पुढे कितीचा फरक पाहिजे तर 7चा फरक पाहिजे. म्हणजे 1 अधिक 4 अधिक 5 अधिक 6 अधिक 7. मग 16 मध्ये जर आपण 7 मिळवले तर 16 आणि 4 झाले 20 आणि 20 आणि 3 23. म्हणजे पुढे येणारी संख्या आहे 23. हे आहे आपलं उत्तर. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 23. प्रश्न नंबर 4, दिलेला आकृतीबंध लक्षात घेऊन रिकाम्या चौकटीत येणारी संख्या लिहा. मित्रांनो, या चौकटीमध्ये येणारी संख्या आपल्याला लिहायची आहे. आता 5, 7, 10, त्यानंतर आहे चौकट नंतर 22, 23 आणि 46. तर मित्रांनो, या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे आपल्याला, तर 5 आणि 7 यामध्ये कितीचा फरक आहे मित्रांनो, 6 आणि 7, 2चा फरक. त्यानंतर 7 नंतर 10 आहे म्हणजे कितीचा फरक, 8, 9, 10, 3चा फरक, 2, 3. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला ज्या मूळ संख्या आहे त्या मूळ संख्येचा फरक दिलेला आहे. म्हणजे पहिली मूळ संख्या कोणती आहे, 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19 या क्रमाने आपल्याला या दोन संख्यांमध्ये फरक आहे. मग 2 नंतर 3चा फरक, 3 नंतर 5चा फरक, म्हणजे या ठिकाणी 10 मध्ये मित्रांनो आपल्याला किती मिळवावे लागतील, 5. म्हणजे या ठिकाणी येणारी संख्या किती असेल, 5. बघा बरोबर 10 आणि 5 झाले 15, 5चा फरक, नंतर 7चा फरक बरोबर 15 मध्ये जर आपण 7 मिळवले तर 22 होतात का, 15 आणि 7 बरोबर 22. नंतर 7 नंतर आहे 11, मग या ठिकाणी 22 आणि <clears throat> पुढे मित्रांनो 33 दिलेले आहेत. बघा पुढची संख्या आहे 33. मग 22 मध्ये 10 मिळवले झाले 32, 32 आणि 1 33, म्हणजे मित्रांनो बरोबर 11चा फरक आहे. 11 नंतर आहे 13, म्हणजे 33 आणि 10 43, 44, 45, 46, मित्रांनो बरोबर 13चा फरक आहे. 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19 या क्रमाने मूळ संख्येच्या अंतराचा फरक दिलेला आहे. म्हणजे चौकटीच्या जागी येणारी संख्या आहे 15. चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 5, दिलेल्या आकृतीबंधात रिकाम्या चौकटीत प्रश्नचिन्हाच्या जागी दिलेल्या पर्यायातील कोणती आकृती येईल? मित्रांनो, आपल्याला या आकृतीबंधामध्ये काय दिसतंय, तर बघा पहिल्या चित्रामध्ये एक फूल दिसतंय मित्रांनो, ते फूल पूर्ण आहे. दुसऱ्या चित्रामध्ये जे फूल दिसतंय त्या फुलाची एक पाकळी कमी झालेली आहे. त्यानंतर तिसऱ्या चित्रामध्ये आणखी एक पाकळी कमी झाली. मग आता प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी जी आकृती असेल त्या आकृतीमध्ये फक्त एकच पाकळी शिल्लक राहिलेली असेल. मग फक्त एकच पाकळी आहे असा पर्याय कोणता आहे, तर पर्याय क्रमांक 3 आहे. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 6, पुढीलपैकी रिकाम्या चौकटीत येणारी योग्य आकृती कोणती? मित्रांनो, या रिकाम्या चौकटीमध्ये येणारी आकृती आपल्याला ओळखायची आहे. हा आकृतीबंध तयार कसा होतो मित्रांनो, पहिली आकृती बघा, अगोदर आहे बेरजेचं चिन्ह, त्यानंतर आहे बरोबर आणि त्यानंतर आहे गुणाकाराचं चिन्ह. मग आता पहिल्या आकृतीवरून दुसरी आकृती कशी तयार झाली, तर मित्रांनो हे जे पहिलं चिन्ह आहे ना ते शेवटी गेलं, म्हणजे हा जो प्लस आहे तो बेरजेचं चिन्ह सगळ्यात शेवटी घ्या आणि हे चिन्ह पुढे सरकवा म्हणजे बरोबर आणि त्यानंतर गुणाकार. बघा बरोबर हा दुसरा आकृतीबंध तयार झाला. मग दुसऱ्या आकृतीबंधावरून तिसरा आकृतीबंध सुद्धा तसाच तयार होणार. हे जे बरोबरचं चिन्ह आहे ते पुढे सगळ्यात शेवटी घ्या, हे बरोबरचं चिन्ह शेवटी घेतलं आणि त्यानंतर हे जे पुढचे दोन चिन्ह आहेत त्याला पुढे सरकवा म्हणजे गुणिले आणि प्लस.
मित्रांनो, तिसऱ्या आकृतीवरून सुद्धा चौकटीच्या जागी येणारी जी आकृती आहे तिथे सुद्धा हाच आकृतीबंध तयार करायचा आहे. पहिलं चिन्ह शेवटी घ्या, म्हणजे हा जे गुणाकार आहे ते गुणाकाराचं चिन्ह शेवटी घ्या आणि त्यानंतर येणारे दोन चिन्हे पुढे सरकवा, म्हणजे अगोदर येणार प्लस म्हणजे बेरजेचं चिन्ह, त्यानंतर बरोबरचं चिन्ह आणि सर्वात शेवटी गुणाकार, म्हणजे बेरीज बरोबर आणि गुणाकार, बेरीज बरोबर गुणाकार. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 7, क्रमाने येणारा आकृतीबंध ओळखा. मित्रांनो, क्रमाने येणारा आकृतीबंध आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी काय दिसतंय आपल्याला, एक त्रिकोण आहे, त्यामध्ये वर्तुळ आहे, त्यानंतर आहे वर्तुळ, त्यामध्ये त्रिकोण. म्हणजे सुरुवातीला काय आहे, एक त्रिकोण एक वर्तुळ, त्यानंतर आहे मित्रांनो दोन त्रिकोण दोन वर्तुळ, त्रिकोणात वर्तुळ आणि वर्तुळात त्रिकोण आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे काय यायला पाहिजे, पुढे यायला पाहिजे तीन त्रिकोण आणि त्यानंतर तीन वर्तुळ. मग तीन त्रिकोण म्हणजे हा येणार त्रिकोण आणि त्रिकोणात येणार वर्तुळ, म्हणजे मित्रांनो हे आपलं असेल उत्तर. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 8, पुढील आकृतीबंध पूर्ण करा. मित्रांनो, हा आकृतीबंध आपल्याला पूर्ण करायचा आहे आणि पर्यायामध्ये आपल्याला दोन आकृत्या दिलेल्या आहेत. मग हा आकृतीबंध कसा पूर्ण होईल, तर मित्रांनो बघा हा आकृतीबंध असा आहे, आपण गृहीत धरलं, मध्ये आहे दोन स्टार आणि बाजूला आहेत दोन बाण. हे बाण काय आहे, या स्टारच्या विरुद्ध बाजूला तोंड करून आहे. मग आता पुढे आणखीन मित्रांनो मध्ये आहेत हे दोन स्टार, त्याच्या बाजूला दोन बाण आहेत, पण हे बाण कसे आहेत तर मित्रांनो या स्टारच्या विरुद्ध बाजूला, म्हणजे पुढे असेल हा बाण. तर मित्रांनो आणखीन एक बाण यायला पाहिजे आणि हा बाण या बाणाचं तोंड एकमेकांकडे असायला पाहिजे. म्हणजे मित्रांनो पुढे या दोन आकृत्या यायला पाहिजे, दोन बाण यायला पाहिजे ज्यांचं तोंड एकमेकांकडे असेल. म्हणजे मित्रांनो हा आकृतीबंध या ठिकाणी तयार होतो. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. मित्रांनो आपण बघू शकतो एक स्टार, एक आहे बाण, त्यानंतर दोन स्टार, पुढे दोन बाण दोन स्टार, पुढे दोन बाण आणि पुढे दोन स्टार. याप्रमाणे जे स्टार आहेत त्या आकृत्या सारख्याच आहे, फक्त बाण काय आहेत तर बाण एकमेकांकडे तोंड आहे. म्हणजे पहिली आकृती सोडून द्या, त्यानंतर दोन स्टार दोन बाण एकमेकांकडे तोंड करून, पुन्हा दोन स्टार पुन्हा दोन बाण एकमेकांकडे तोंड करून. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 9, पुढीलपैकी कोणती आकृती प्रश्नचिन्हाच्या जागी येईल? मित्रांनो प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी आकृती आपल्याला ओळखायची आहे. बघा हा आकृतीबंध कसा तयार झालाय, तर पहिल्या आकृतीमध्ये आहे वर्तुळ आणि वर्तुळाच्या चार बाजूंना चार बाण आहेत.
त्यानंतर दुसऱ्या आकृतीमध्ये काय आहे मित्रांनो, पुन्हा वर्तुळ आहे आणि 3 बाण आहेत. म्हणजे खालच्या बाजूचा जो बाण आहे तो काय झालाय, काढून टाकलेला आहे, तो पुसलेला आहे. त्यानंतर पुढच्या आकृतीमध्ये काय झालंय मित्रांनो, आणखीन एक डावीकडचा बाण पुसलाय. म्हणजे दुसऱ्या आकृतीमध्ये खालच्या बाजूचा बाण पुसलेला होता, त्याच्या तिसऱ्या आकृतीमध्ये आणखीन म्हणजे खालचा आणि आणखीन डावीकडचा एक बाण पुसलाय. मग मित्रांनो पुढे आणखीन काय होईल, प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी आकृती असेल, त्यामध्ये खालचा, डावीकडचा आणि त्यानंतर वरचा सुद्धा बाण पुसलेला असेल, म्हणजे वर्तुळ असेल. खालचा दुसऱ्या आकृतीमध्ये पुसला, त्यानंतर डावीकडचा आणि मग हा वरचा सुद्धा बाण पुसलेला असेल. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी जी आकृती आहे त्यामध्ये फक्त उजवीकडे एक बाण असेल आणि वर्तुळ, त्या वर्तुळाला फक्त उजवीकडे बाण असेल. म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 10, पुढील आकृतीबंध पूर्ण करा. मित्रांनो प्रश्न नंबर 10 मध्ये आपल्याला जो आकृतीबंध दिसतोय त्या आकृतीबंधामध्ये पहिल्या चित्रात एक पूर्ण फूल आहे, दुसऱ्या चित्रामध्ये पूर्ण फूल आहे पण त्या फुलाच्या समोरासमोरच्या 2 पाकळ्या पुसलेल्या आहेत. त्यानंतर तिसऱ्या आकृतीमध्ये आणखीन समोरासमोरच्या आणखी 2 पाकळ्या मित्रांनो पुसलेल्या आहे किंवा कमी केलेल्या आहे. मग आता दुसऱ्या आकृतीबंधामध्ये मित्रांनो उभ्या उभ्या समोरासमोरच्या 2 पाकळ्या पुसलेल्या आहे. तिसऱ्या आकृतीमध्ये आडव्या समोरासमोरच्या 2 पाकळ्या पुसलेल्या आहे. मग मित्रांनो उभ्या आणि आडव्या जर 2 पाकळ्या समोरासमोरच्या पुसलेल्या असेल तर पर्याय क्रमांक 3 आणि पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर येणार नाही. कारण की आता चौथ्या प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या आकृतीबंधामध्ये काय होईल तर मित्रांनो तिसऱ्या आकृतीमध्ये ज्या 2 पाकळ्या दिसत आहेत समोरासमोरच्या त्यातल्या कोणत्या तरी 2 पाकळ्या कॅन्सल होतील. मग त्या कोणत्या कॅन्सल होतील तर मित्रांनो पर्याय क्रमांक 3 आणि 4 हे उत्तर येणार नाहीये. पर्याय क्रमांक 1 मध्ये फक्त एकच पाकळी आहे, म्हणजे मित्रांनो आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2. पर्याय क्रमांक 2 हीच पाकळी फक्त खाली काय होईल, शिल्लक राहील. म्हणजे मित्रांनो प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या आकृतीबंधामध्ये किंवा आकृतीमध्ये कोणती पाकळी शिल्लक राहील तर मित्रांनो आपल्याला दिसतंय पर्याय क्रमांक 2 मध्ये असणारी तीच पाकळी शिल्लक राहील. म्हणजे डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात खाली, डाव्या कोपऱ्यात वर आणि उजव्या कोपऱ्यात खाली ही जी पाकळी दिसते समोरासमोरच्या 2 पाकळ्या पुसलेल्या असतील, म्हणून दहाव्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 11, पुढील आकृतीबंध पाहून रिकाम्या जागी येणारा आकृतीबंध शोधा. मित्रांनो रिकामी जागा म्हणजे या ठिकाणी हे जे प्रश्नचिन्ह दिसतंय या ठिकाणी येणारा आकृतीबंध आपल्याला ओळखायचा आहे. अतिशय सोपा आकृतीबंध आहे मित्रांनो. या ठिकाणी काय होतंय, या आकृतीबंधामध्ये पहिली आकृती शेवटी जाती आणि 2 आणि 3 नंबरच्या आकृत्या समोर येतात. म्हणजे 2 नंबरची 1 नंबरला, 3 नंबरची 2 नंबरला आणि 1 नंबरची शेवटी जाते. याप्रमाणे हा आकृतीबंध आहे. मग मित्रांनो हा दुसरा आकृतीबंध, हा तिसरा आकृतीबंध. मग यामध्ये काय लक्षात ठेवायचं, पहिली आकृती शेवटी जाते म्हणजे आता हा जो स्टार आहे तो स्टार शेवटी जाणार मग आता या ठिकाणी आपण काढला हा स्टार, हा शेवटी गेला. मग 2 नंबरला आहे चौकट, ती चौकट मित्रांनो 1 नंबरला येणार आणि प्लसचं चिन्ह जे 3 नंबरला आहे ते येणार 2 नंबरला. पहिली आकृती शेवटी गेली आणि मागच्या 2 आकृत्या समोर आल्या, म्हणजे आपलं उत्तर मित्रांनो असेल <clears throat> चौकट, <clears throat> बेरजेचं चिन्ह आणि स्टार. मग चौकट, बेरजेचं चिन्ह आणि स्टार म्हणजे 11व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 12, संख्या मालिकेतील क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या शोधा व तिचे वाचन दर्शवणारा पर्याय निवडा. मित्रांनो आपल्याला एकूण 3 संख्या दिलेल्या आहेत. एक संख्या प्रश्नचिन्हाच्या जागी आहे जी आपल्याला ओळखायची आहे. मग पहिली संख्या आहे 4,17,805, त्यानंतर आहे प्रश्नचिन्ह, त्यानंतर पुढची संख्या आहे 4,17,797, त्यानंतर पुढे आहे 4,17,793. मित्रांनो चौकटीमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी जी संख्या आहे त्या संख्येचं वाचन दर्शवणारा योग्य पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. आकृतीबंध उपघटक 33 आकृतीबंध या स्वाध्यायातला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न नंबर 12. मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असेल ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना, आपल्या मैत्रिणींना, आपल्या भावाला, आपल्या बहिणीला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.